झोपेच्या वेळी झोप नीट येत नाही आणि दिवसभर आळस आणि जांभई येत राहते. त्याचबरोबर कामात उत्साह वाटत नाही, शांत झोपच लागत नाही. एकामागे एक स्वप्नांची रांग लागलेली असते, इतकं की उठल्यावर वाटतं बरं झालं बाबा उठलो. असं तुमच्या बाबतीत घडतंय का? शांत झोप येण्यासाठी, झोप पूर्ण होण्यासाठी कुठल्या गोष्टी आहेत ज्या करायलाच हव्यात? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, शांत झोप, पुरेशी झोप माणसाला किती गरजेची असते हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ते सांगण्यात मी तुमचा वेळ वाया घालणार नाही. आपण बोलूया समस्येवर आणि उपायावर. शांत आणि पुरेशा झोपेसाठी काय करावं बरं? तर त्यासाठीचा उपाय ब्रह्मकुमारी शिवानी दिदी यांच्या प्रवचनातून आपल्याला मिळालाय. ब्रह्मकुमारी शिवानी दिदी आपल्या प्रवचनातून नेहमी ब्रह्ममुहूर्तावर उठा म्हणजे पहाटे उठा असं सांगतात. पण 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 लोकांची स्थिती अशी आहे की ते गजर बंद करून 5 मिनिटं 5 मिनिटं 5 मिनिटं करत परत झोपतात. रात्रभर झोपूनही झोप पूर्ण होत नाही, दिवसभर थकवा जाणवतो, जांभई येत राहते आणि मग चिडचिडही होत राहते. जे वेळेवर उठू शकत नाहीत ते ब्रह्ममुहूर्तावर कुठून उठणार? त्यामुळे ब्रह्ममुहूर्त राहू द्या बाजूला, आम्ही आमच्या ऑफिसला जायच्या, शाळेला जायच्या, कॉलेजला जायच्या वेळेवर जरी उठलो आणि दिवसभर फ्रेश राहिलो तरी पुरेसं आहे असं तुमच्यापैकी अनेकांच्या मनात आत्ता आलं असेल, बरोबर? तर याबाबतच शिवानी दिदी असं सांगतात की आपण झोपतो म्हणजे आपलं शरीर झोपतं, पण मन अविरत जागं असतं. त्याला आपण जागं ठेवतो कारण झोपेपर्यंत हातात मोबाईल असतो. काही ना काहीतरी व्हिडिओ पाहिले जातात, फोटो पाहिले जातात. रात्रीच्या अंधारात घरातले लाईट बंद झाल्यानंतरही मोबाईलचा लाईट आपल्या डोळ्यांवर पडत राहतो, गाणी ऐकली जातात, पण ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या मेंदूवर होतो. तेच तेच विषय मनात आणि विचारात घोळवत राहिल्यामुळे, तेच तेच पाहिल्या गेल्यामुळे डोक्यामध्ये विचारचक्र सुरू राहतं आणि वेळेवर झोप येत नाही. दिवसभर डोक्यात इतके विचार असतात की पाठ टेकवल्यावर शरीर थांबतं, पण विचार मात्र थांबत नाहीत. त्या विचारांवर विचार सुरू राहतात आणि झोपेचं खोबरं होतं. नावाला रात्रभर झोपतो पण मेंदूची झोपच पूर्ण झालेली नसते. त्यामुळे दिवसभर ग्लानी येत राहते आणि मग आळस चढतो. योगशास्त्रात झोपेला योगनिद्रा म्हटलं आहे. योगनिद्रा ही तनामनावरचा थकवा घालवते, पण याउलट आपण 5-6 तास झोपूनही आणखीन झोप घेण्यासाठी आसुसलेले असू तर तनामनाचं चार्जिंग पूर्ण झालेलंच नाही असं समजायचं. तुम्ही रात्री 7-8 तास झोप घेऊनही सकाळी जर थकलेले असाल तर तुमच्या मनाची विश्रांतीच झालेली नाही. TV, mobile या सगळ्या गॅजेट्सच्या अतिवापराचा हा दुष्परिणाम आहे हे सगळीकडून जरी सांगितलं गेलं असलं आणि ऐकायचा तुम्हाला कंटाळा आलेला असला तरी हे त्रिवार सत्य आहे. त्यामुळेच दिवसभर कुठेही बसलात तरी मग तुम्हाला पटकन झोप लागते, कारण रात्री झोप झालेलीच नसते.
समस्येवर बोलून झालं, आता उपायावर बोलूया. झोपेकडे ध्यान म्हणून बघायचं असेल तर त्याची पूर्वतयारी देखील तशीच असायला हवी. सूर्यास्तानंतर आपण ज्याप्रमाणे अन्न आणि पाण्याचं सेवन कमी कमी करत जातो, कितीतरी जण अशा प्रकारचं डायटिंग करतात की संध्याकाळी 7 नंतर अन्न ग्रहण करत नाही, जे काही आहे ते 7च्या आधी उरकून मोकळे. त्याप्रमाणेच गॅजेटच्या बाबतीतही करायला हवं. TV, मोबाईलचा वापर कमी करून रात्री 9 नंतर शरीर आणि मनाला वैचारिक खाद्य पुरवू नये. रात्री 10 वाजता झोपण्याचा पूर्णपणे प्रयत्न करावा. झोपण्यापूर्वी काही क्षण शांत बसून प्राणायाम करावे. श्वासावर लक्ष केंद्रित करून ध्यानमग्न व्हावं आणि मग झोपी जावं. आता अर्थात ज्यांचं ऑफिसचं कामच उशिरापर्यंत चालतं त्यांनी सुद्धा झोपायला जाण्याआधी 15-20 मिनिटं तरी बसून प्राणायाम करावे, डोक्याला शांत होऊ द्यावं आणि मग झोपायला जावं. ज्यांना शक्य असेल त्यांनी वेळेवर लवकर झोपावं, कारण लवकर झोपलं तर लवकर जाग येते आणि गजर वाजण्याआधी आपण जागे होतो. ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यानधारणा केल्याने आरोग्याबाबतीत तर लाभ होतोच, पण करिअरमध्ये सुद्धा लाभ होतो. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण की तुमची जेव्हा झोप पूर्ण होते, तुम्ही फ्रेश असता, तेव्हा तुम्ही परिस्थिती योग्य प्रकारे हाताळता आणि योग्य निर्णय घेऊ शकता. तरी तुमच्या आयुष्याला एक चांगली दिशा मिळते. दिवसभर थकवा न जाणवता ताजंतवानं वाटतं. आता अर्थात सगळ्यांना वेळेवर झोपणं शक्य नाहीये. बऱ्याच जणांच्या ऑफिस उशिरा सुटतं, उशिरापर्यंत व्यवसायाचं काम असतं किंवा इतर कुठली काही अपडाऊन करणारी लोकं असतात जी उशिरा घरी पोहोचतात. अशा सगळ्या अडचणींवर एक उपाय आहे, तो म्हणजे झोपण्याआधी कमीत कमी 20 मिनिटं तरी तुम्ही मोबाईल, TV या सगळ्या गॅजेटपासून दूर जा. प्राणायाम करा, दीर्घ श्वास घ्या, मन शांत होऊ द्या, विचार शांत होऊ द्या, प्रसन्न मनाने देवाला नमस्कार करून मग शांतपणे झोपायला जावं. त्यामुळे जी झोप तुम्ही घ्याल ती कमी वेळ जरी असली तरी ती योग्य असेल, पुरेशी असेल. कारण माणसाला जरी 7-8 तासाची झोप आवश्यक असली पण ती झोप शांत नसेल तर त्या झोपेला अर्थ नसतो. त्यापेक्षा व्यक्ती अगदी 4 तास जरी झोपला पण ती झोप जर शांत असेल, कुठल्याही प्रकारची चांगली वाईट स्वप्न माणसाला पडली नसतील त्या 4 तासामध्ये, तर माणसाचं शरीर मन ताजंतवानं होतं. सद्गुरूंनी सुद्धा त्यांच्या एका प्रवचनात हे सांगितलेलं आहे की 4 ते 5 तासांची झोप घेऊनही ते दिवसभर ताजेतवाने असतात आणि त्यांची सगळी कामं योग्य रीतीने करतात, कारण ते जे झोप घेतात ती झोप शांत असते. त्या झोपेच्या वेळामध्ये कुठल्याही प्रकारचे विचार त्यांच्या डोक्यात नसतात. म्हणून आपण प्रत्येकानेच हा प्रयत्न करायला हवा की झोपायला जाण्याआधी सगळे गॅजेट्स बाजूला ठेवायला हवेत.
कमीत कमी 20-25 मिनटं आधी मोबाईलपासनं दूर जायला हवं. अनेक जणांना सवय असते की झोपायच्या आधी बातम्या ऐकत झोपतात किंवा बातम्या ऐकून मग झोपतात किंवा कुठल्या तरी भीतीदायक कथा ऐकत झोपतात. तर मंडळी, या सगळ्याचा परिणाम तुमच्या झोपेवर होतो. तुमचा शरीर जरी झोपलं तरी विचार, मेंदू, मन हे सगळं या गोष्टी साठवून ठेवतं आणि रात्रभर तुम्हाला त्याचा तुमच्या स्वप्नांमध्ये एक पिक्चर दिसतो म्हणा ना, आणि त्यामुळे तुमची शांत झोप होत नाही. हा अनुभव तुमच्यापैकी कितीतरी जणांना आला असेल. म्हणूनच हा उपाय नक्की करून बघा. झोपायला जाण्याआधी कमीत कमी 20 मिनिटं तरी सगळ्या गॅजेट्सपासनं स्वतःला दूर करा, प्राणायाम करा, स्वतःच्या मनाला शांत करा. तुम्हाला एखादं स्तोत्र किंवा मंत्र म्हणून झोपायचं असेल तर तसंही करू शकता, पण मन शांत करण्यासाठी करावे लागणारे उपाय करून मग झोपायला जा. मग तुम्ही अगदी 5 तासाची झोप घेतलीत तरीसुद्धा ती झोप तुम्हाला दिवसभरासाठी संपूर्ण ऊर्जा देणारी असेल. सुरुवातीला जरा अवघड जाईल. जर तुम्हाला रात्री मोबाईलवर काहीतरी ऐकत झोपायची सवय असेल तर तुम्हाला सुरुवातीला थोडं अस्वस्थ व्हायला होईल. अरे, आपण काहीच ऐकत नाहीये, आता आपल्याला कसं झोप येणार असं वाटेल. पण एक एक दोन दोन दिवस थोडी थोडी प्रॅक्टिस, सराव करा आणि हळूहळू तुम्हाला या गोष्टीची सवय होईल. लक्षात घ्या, आपण आपल्या आयुष्यात जेव्हा कुठल्याही प्रकारचा छोटा मोठा बदल करत असतो तेव्हा थोडीशी अस्वस्थता आपल्याला येते आणि मग ती अस्वस्थता पार करण्यासाठी थोडा वेळ जाऊ द्यावा लागतो. एकदा 2-3 दिवस तुम्ही हे करू शकलात की तुम्हालाच तुमच्यातला बदल जाणवेल आणि तुमच्या झोपेची गुणवत्ता वाढलेली जाणवेल. दिवसभर तुम्ही ऊर्जावान राहाल. तेव्हा नक्की करून बघा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.